हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज सोमवार दिनांक 16 फोबृवारी 2026, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची चतुर्दशी तिथी आहे. सायंकाळी 5:35 अमावस्या तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो श्रवण नक्षत्र आहे. रात्री 8:48 धनिष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वरियान योग आहे. मध्यरात्री 1:50 परिक योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो शकुनी करण आहे. सायंकाळी 5:35 चतुष्पाद करणाला सुरुवात होईल आणि पहाटे 5:37 नागकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु मिथुन राशीत, तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. प्रथम शनीचे शुभाशुभता जाणून घ्यावी. अशुभ असता शनीची धार्मिक सेवा आपल्याला करावी लागणार, जर आपल्या जन्मपत्रिकेमध्ये ज्योतिषाकडून कळाले तर. अन्यथा शुभस्थिती असेल तर आपल्याला काही करण्याची गरज राहणार नाही. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 7:08 असणार आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 6:38 असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहांमध्ये मंगळ ग्रह 10 नोव्हेंबर 2025 पासून अस्तंगत झालेला आहे. वक्री ग्रहांमध्ये गुरु ग्रह 11 नोव्हेंबर 2025 पासून वक्री झालेला आहे. हे दोन ग्रह आपल्याला काय फळ देतील आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून हे देखील ज्योतिषी आपल्याला समजावून सांगतील. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो रात्री प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सर उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे कृष्ण पक्ष हिंदू वासरे श्रवण नक्षत्रे वरियान योगे शकुनी करणे चतुर्दशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर पित्यर्थ विधिवत नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या निर्माल्याच्या थालीत सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सायंकाळी 5:35 आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा तर संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा, तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, मुहूर्त विभाग पाहता असे स्पष्ट करत आहे की आज सोमवती अमावस्या असल्याने कोणत्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशावेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग देखील पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका, कारण ते मुहूर्त इमर्जन्सीसाठी आहेत. परदेशात जाणारे व परलोकात जाणारे ह्या लोकांच्या इच्छापूर्तीसाठी आहेत, सर्वसामान्यासाठी नाहीत मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये सोमवती अमावस्या आहे. रात्री 8:48 अमृत योग आहे. हा अत्यंत शुभ योग असल्यामुळे आपल्या कर्माची फळं म्हणजे जे काही काम आपण करणार या वेळेपर्यंत त्याची गोड अशी फळं आपल्याला मिळतील मित्रांनो. आपण याची प्रचिती घेऊन पाहावी मित्रांनो. चतुर्दशी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर आपल्याला सोडून आपल्याशी संबंधित नातेमध्ये कोणी परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त किंवा पिंडदान रहित असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा आणि पंडिताच्या माध्यमातून करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर सायंकाळी 5:35 हजर आहे, त्यानंतर नाही मित्रांनो. तेव्हा आपल्याला काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करायचे असतील तर आपण या वेळेपर्यंत सुरू करू शकता, पण पुढे जाऊन जर ते देखील बंद पडत असेल तर मग मात्र आपल्याला दोष लागू शकतो. तेव्हा विचार करूनच काय ते आपण ठरवायचे मित्रांनो. राहुकाळ सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळात राहू ग्रह जो आहे तो अत्यंत प्रभावी असतो मित्रांनो. तो आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करतो. तेव्हा आपण शक्यतो या 1.5 तासाच्या काळात रेग्युलर जी कामे आहेत तीच करावी, विशेष किंवा महत्त्वाची कामे करू नये मित्रांनो, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची शक्यता राहते.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.